डोंबिवलीतील हजारो नागरिकांची दिवाळी गोड व्हावी या हेतूने दरवर्षीप्रमाणे पश्चिमेतील गोपीनाथ चौकात वामन म्हात्रे प्रतिष्ठानतर्फे नागरिकांना साखर रवा आणि मैदा मोफत वाटप करण्यात आला साखर रवा आणि मैदा घेण्यासाठी नागरिकांच्या रांगा लागल्या होत्या जवळपास दहा हजार नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घेतल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख गोरखनाथ उर्फ बाळा मात्रे माजी नगरसेविका कविता बाळा मात्रे अनमोल म्हात्रे अश्विनी अनमोल म्हात्रे यांच्या तसेच माजी समिती सभापती विकास मात्रे, माजी नगरसेविका कविता विकास मात्रे, संदेश संदेश पाटील पाटील यांच्या सहकार्यातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आजचं नियोजन आहे वामन म्हात्रे साहेब प्रतिष्ठान मित्रमंडळ गेले पाच वर्ष हा कार्यक्रम रवा मैदानी साखर एक रुपया नामात्रि प्रत्येक वर्षी वाटप करत आहे ही दिवाळी गोड करत आहेत याच्यामध्ये सर्व गरिबाचा वाडा उमेशनगर काही प्रमाणात राजू नगर किंवा इतर परिसर आमचा आहे हा या परिसरामध्ये सर्व लोक नागरिक महिला बहिणी लाभ घेतात त्याचप्रमाणे मला वाटतं लाखी डॉ लखी डा देखील बहिणीने आम्ही ठेवलेला आहे आणि हा मला वाटतं पाच वर्ष पाचशे महिलांना आपण पाचशे भावनं पाचशे देखील लकी ड्रॉ आपण ठेवलेला आहे वामन मात्रे पटनी हा गेले पाच वर्षापासून हा कार्यक्रम राबवत आहे त्या कार्यक्रमाकरता सर्वच जण त्यांचे बंधू बाळाशेठ असेल त्यांचा छोकरा अनमोल असेल तसेच शिंद संदेशजी पाटीलसाहेब असतील तसेच आमचे ताई गुलाबताई नगर माझी नगरसेवका असती तसेच लसिका ताई देखील असी अशी सर्व ही मंडळी या परस परिसरातील सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम राबवतात कारण हा कार्यक्रम दिवाळी गोड करण्याकरता एकत्रित करीत असतात त्याकरता ह्या हवामान मात्र प्रशिक्षणचं जेवढा आभार मानतो थो तेवढं थोडकं आहे मी पुन्हा पुन्हा असाच कार्यक्रम राबवत राहा अशी सर्व वामन मात्रेसाठी यांच्या प्रतिष्ठान मंडळाला विनंती करतो आणि नागरिकांना लाभ द्यावा ही विनंती करतो नाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब जे माजी मुख्यमंत्री आहेत पूर्वी मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या प्रेरणेने आणि खासदार शिका शिंदे साहेब यांच्या कार्याने या सगळ्या कार्यक्रम आम्ही आखत आहोत कॉमन मात्र प्रतिष्ठानच्या माध्यमातून सलग पाचवा वर्ष आहे लो आम्ही लोक आमच्या सगळ्या नागरिकांना आमच्या बहिणींना आमच्या भावांना दिवाळी गोड कशी करणे करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत पण ह्या ह्या वेळेस त्यांचा आनंद आम्हाला दुगुणीत करता आला की ह्या वर्षीचा जो रवा मैदा आणि साखर आम्ही एक रुपया प्रति मी वाटप केलं करण्याचं ठरवलं होतं परंतु त्यात करण्याकरिता आमचे स्थानिक नगर ज्येष्ठ नगरसेवक विकासजी म्हात्रेसाहेब बंधूशेठ पाटील साहेब संदेशजी पाटील अनमोल म्हात्रे मी आम्ही सर्वांनी असं ठरवलं की एक रुपया पण यावेळी घ्यायचं नाही आपल्याला ज्या सगळ्या माता बहिणी भगिनी आणि जा, जे ज्यांना गरज आहे खरोखर आज तुम्ही बघत असाल पैसेवाले लोक लाईनला राहणार नाहीत आम्ही त्यांची तुलना करणार नाही परंतु ती वस्तुस्थिती आहे आणि यांना आज दिवाळी त्यांची गोड होण्यामध्ये आमचा सर्वांचा आनंद देखील द्विगुणित झालेला आहे हीच खरी आमची दिवाळी आहे ह्या माध्यमातून आमचा कमीत कमी दहा हजार लोकांनी तरी फायदा घ्यावा त्या उद्देशाने आम्ही सगळं कार्यक्रम आखलेला आहे आणि दहा हजारचा आकडा यावेळी नक्कीच पार पडेल यावेळेस या आम्ही विकास शेठ मात्र साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली बंधू शेठ मात्र यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक नवीन केलेला आहे की ज्या ह्या करत असताना आमच्या ज्या भगिनी आहेत ह्या तीन तीन दोन दोन तास उभ्या राहतात लाईनीमध्ये उभ्या राहतात मात्र त्यांच्याशी काय करायला पाहिजे ना आपल्याला तर नुसतं हवामान दिलं म्हणजे आपली जबाबदारी झाली असे नाही मग अशा एक हजार बहिणींचा आम्ही लकी ड्रॉच्या माध्यमातून सन्मानित करणार आहेत आता महिला भगिनीनं जर सन्मान करत तर आमच्या भावांना कशाला सायडला करायचं तर भावांचा देखील त्याच्यामध्ये विचार केलेला आहे आणि पाचशे भावांना देखील आम्ही त्या माध्यमातून नक्की डॉच्या माध्यमातून त्यांना देखील याचा सन्मान करणार आहोत की ज्या जेणेकरून करून त्यांना देखील ह्या कार्यक्रमात सहभाग घेतल्याचा आनंद व्यक्त करता येईल